नमस्कार, Teach with kiran या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. इयत्ता 10वी भूगोल पाठ क्रमांक 4 हवामान या पाठाचा आपण ह्या व्हिडिओमध्ये स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रदेश कोष्टकात योग्य ठिकाणी लिहा. या ठिकाणी आपल्याला भारत आणि ब्राझील या दोन्ही देशामधील काही ठिकाणे पर्यायामधील दिलेली आहेत. त्यामध्ये जास्त पावसाचे, मध्य पावसाचे आणि कमी पावसाचे प्रदेश हे या तक्त्यामध्ये आपल्याला लिहायचे आहेत. त्या तक्त्यामध्ये पहिल्यांदा भारतातील ठिकाणे आपण पाहू. भारतातील ठिकाणामध्ये जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये पर्यायामधील पश्चिम घाट, पूर्व हिमालय, गोवा, पूर्व महाराष्ट्र. मध्य पावसाच्या प्रदेशामध्ये पश्चिम बंगाल, पश्चिम आंध्र प्रदेश. कमी पावसाच्या प्रदेशामध्ये बिहार, राजस्थान, पश्चिम बंगाल, गुजरात हे ठिकाणे येतात. आणि ब्राझीलमध्ये जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये ॲमेझॉन, रिओ ग्रँडो दो सुल, मध्यम पावसाच्या प्रदेशामध्ये सांता कॅटरिना, रोराईमा आणि कमी पावसाच्या प्रदेशामध्ये टोकॅन्टिन्स, पर्नाब्युको, अलाग्वास, पराईबा, रिओ ग्रँडे दो नॉर्ते ही ठिकाणे कमी पावसाच्या प्रदेशामध्ये येतात. त्यानंतर प्रश्न दुसरा, चूक की बरोबर ते लिहा. चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. त्यामधील अ, ब्राझील देश विषुववृत्तावर आहे, याचा फार मोठा परिणाम ब्राझीलच्या हवामानावर होतो. तर हे विधान काय चूक आहे का बरोबर आहे? तर हे विधान बरोबर आहे. पुढील प्रश्न आ, ब्राझील व भारत या दोन्ही देशांत एका वेळी समान ऋतू असतात. तर हे विधान चुकीचं आहे. तर मग दुरुस्त विधान काय आहे? तर ब्राझील व भारत या दोन्ही देशांत एका वेळी समान ऋतू असू शकत नाहीत. पुढील प्रश्न आहे ई, भारतामध्ये वारंवार उष्णकटिबंधीय वादळे होतात. तर त्याचं उत्तर हे बरोबर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न ई, ब्राझील देशात नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. तर हे विधान आपलं चुकीचं आहे. तर दुरुस्त विधान काय लिहायचं आहे आपल्याला? ब्राझील देशात आग्नेय व ईशान्य दिशेकडून येणाऱ्या पूर्वीय व्यापारी वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. पुढे आहे प्रश्न क्रमांक 3, भौगोलिक कारणे लिहा. त्यामधील अ, ब्राझील देशातील उच्च भूमीच्या ईशान्य भागात पाऊस अतिशय कमी पडतो. तर त्याचं आपल्याला कारण लिहायचं आहे. तर उत्तरामध्ये लिहायचं आहे आपल्याला पॉईंट नंबर 1 टाकून, दक्षिण महासागराकडून आग्नेय व ईशान्य दिशेत वाहणारे बाष्पयुक्त व्यापारी वारे ब्राझीलच्या उच्चभूमीद्वारे अडवले जातात. त्यानंतर दुसरं कारण आहे, हे वारे ब्राझीलच्या उच्चभूमीला अनुसरून उंचावर वाहत जातात. अधिक उंचावरील थंड हवेमुळे सांद्रीभवन क्रिया घडून येते व ब्राझीलच्या उच्चभूमीच्या प्रदेशात प्रतिरोध पर्जन्य पडते. त्यानंतर तिसरा पॉईंट, ब्राझील उच्चभूमीच्या वाऱ्याकडील बाजूवर जास्त पर्जन्य पडते, परंतु विरुद्ध बाजूस पोहोचणाऱ्या ढगांमध्ये बाष्पांचे प्रमाण अत्यल्प असते. त्यामुळे तेथे पावसाचे प्रमाण कमी होते व पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण होतो. अशा प्रकारे ब्राझील देशातील उच्चभूमीच्या ईशान्य भागात पाऊस अतिशय कमी पडतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षाव होत नाही. तर त्याचं कारण आपल्याला उत्तरामध्ये असं लिहायचं आहे. पॉईंट नंबर 1 मध्ये ब्राझील हा उष्णकटिबंधीय देश आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट, ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार जास्त असून उष्ण ते समशीतोष्ण असे विविध प्रकारचे हवामान आढळते. त्यानंतर तिसऱ्या पॉईंटमध्ये लिहायचे, ब्राझीलचे वार्षिक सरासरी तापमान 18 अंश ते 28 अंश सेल्सिअस इतके आहे. म्हणजेच हिमवृष्टी होण्याइतके तापमान येथे आढळत नाही. त्यानंतर चौथा पॉईंट, काही वेळेस दक्षिण ध्रुवीय वाऱ्यांमुळे ब्राझीलमध्ये हिमवृष्टी होते, परंतु ही घटना आकस्मिकपणे व क्वचितच घडते. यावरून असे म्हणता येते की ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षाव होत नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे ई, भारतात अभिसरण प्रकारचा पाऊस कमी प्रमाणात पडतो. तर त्याचं कारण आपल्याला उत्तरामध्ये लिहायचं आहे, विषुववृत्तीय प्रदेशात जास्त तापमानामुळे अभिसरण पर्जन्यास पोषक स्थिती तयार होते. अभिसरण पाऊस प्रामुख्याने विषुववृत्तीय भूभागांवर पडतो. त्यानंतर दुसरा पॉईंट आपल्याला लिहायचा आहे, विषुववृत्तीय प्रदेशात जास्त तापमानामुळे बाष्पीभवन झालेली हवा हलकी होते व वर जाते. उंचावर या हवेची बाष्पधारण क्षमता कमी असते. शिवाय उंचीवरील थंड हवेमुळे सांद्रीभवन क्रिया घडून अभिसरण पाऊस पडतो. आणि शेवटचा आपल्याला पॉईंट लिहायचा आहे, परंतु भारत देशाचे स्थान हे विषुववृत्ताजवळ नाही, त्यामुळे भारतात अभिसरण प्रकारचा पाऊस कमी प्रमाणामध्ये पडतो. पुढील प्रश्न आहे, ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात. तर त्याचं कारण आपल्याला उत्तरामध्ये लिहायचं आहे. पॉईंट नंबर 1 मध्ये ब्राझीलच्या किनारी भागात विषुववृत्ताजवळ सर्वसाधारणपणे तापमानात फारसा फरक पडत नाही. त्यानंतर पॉईंट नंबर 2 मध्ये आपल्याला लिहायचं आहे, या प्रदेशात वाऱ्यांचे सातत्याने ऊर्ध्व दिशेने वहन होते. त्यानंतर पॉईंट नंबर 3 मध्ये आपल्याला लिहायचं आहे, या प्रदेशातील अंतर उष्णकटिबंधीय एकत्रीकरण विभाग क्षीण स्वरूपाचा असल्यामुळे आवर्ते निर्माण होत नाहीत. त्यामुळे ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे उ, मॅनॉस शहराच्या तापमानात कक्षेत वर्षभरात खूप मोठा बदल होत नाही. तर त्याचं कारण आपल्याला उत्तरामध्ये लिहायचं आहे, मॅनॉस शहराचे स्थान विषुववृत्ताजवळ आहे. त्यानंतर दुसऱ्या पॉईंटमध्ये लिहायचं आहे, या शहराजवळ वर्षभर सूर्यकिरणे लंबरूप पडतात.
त्यानंतर तिसऱ्या पॉईंटमध्ये लिहायचे, परिणामी मॅनॉस शहराच्या वार्षिक किमान तापमानात व कमाल तापमानात विशेष बदल होत नाहीत, म्हणून मॅनॉस शहराच्या तापमान कक्षेत वर्षभरात खूप मोठा बदल होत नाही. त्यानंतर पुढील प्रश्न आहे उ, ईशान्य मान्सून वादळामुळेही भारतात पाऊस पडतो. तर त्याचं कारण आपल्याला उत्तरामध्ये लिहायचं आहे. पॉईंट नंबर 1 मध्ये भारतात प्रामुख्याने नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे पाऊस पडतो. नैऋत्य मोसमी वारे भारताच्या दक्षिण भागातून भारतात प्रवेश करतात व टप्प्याटप्प्याने उत्तरेकडे वाहत जातात. त्यानंतर पॉईंट नंबर 2 मध्ये लिहायचं आहे, भारताच्या मुख्य भूमीवरून वाहणारे नैऋत्य मोसमी वारे हे हिमालयाच्या शिवालिक व हिमाचल रांगाद्वारे अडवले जातात व तेथून हे वारे परत हिंदी महासागराकडे मागे फिरतात. त्यानंतर पुढच्या पॉईंटमध्ये लिहायचं आहे, ईशान्य दिशेकडून वाहणाऱ्या या ईशान्य मान्सून वाऱ्यामुळेही भारताच्या द्विकल्पीय भागांत पुन्हा मान्सून परतीचा पाऊस पडतो. अशा प्रकारे ईशान्य मान्सून वाऱ्यामुळेही भारतात पाऊस पडतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील अ, दक्षिणेकडून उत्तरेकडे भारतीय हवामानात होणारे बदल थोडक्यात सांगा. त्याचं उत्तर लिहायचं आहे आपल्याला, दक्षिणेकडून उत्तरेकडे भारतीय हवामानात होणारे बदल पुढील प्रमाणे आहेत, असा आपल्याला पॉईंट टाकायचा वर. त्यामधील नंबर 1चा पॉईंट लिहायचा आहे, भारतात दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना तापमानात घट होत जाते. त्यानंतर दुसऱ्या पॉईंटमध्ये टाकायचं आहे, उदाहरणार्थ दक्षिणेकडील द्विकल्पीय प्रदेशातील बहुतांश भागात सरासरी तापमान 25 अंश ते 30 अंश सेल्सिअस असते. या उलट उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशातील बहुतांश भागात सरासरी तापमान 5 अंश ते 10 अंश असते. त्यानंतर तिसऱ्या पॉईंटमध्ये लिहायचं आहे, भारतात दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना पर्जन्यमानातही घट होत जाते. आणि त्यानंतर चौथा पॉईंट लिहायचा आहे, उदाहरणार्थ दक्षिणेकडील चेन्नई या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यातील सर्वाधिक पर्जन्याचे प्रमाण सुमारे 410 मिलीमीटर असते. या उलट उत्तरेकडील दिल्ली या ठिकाणी ऑगस्ट महिन्यातील सर्वाधिक पर्जन्याचे प्रमाण सुमारे 250 मिलीमीटर असते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, भारताच्या हवामानातील हिंदी महासागर व हिमालयाचे महत्त्व थोडक्यात सांगा. तर त्याचं उत्तर आहे, हिंदी महासागराचा व हिमालयी पर्वताचा भारतीय हवामान व मान्सून निर्मितीवर मोठा प्रभाव पडतो. त्यानंतर पुढील पॉईंट, पंजाबच्या मैदानी प्रदेशात व राजस्थानच्या थरच्या वाळवंटात उष्ण हवामान असते. त्यामुळे या प्रदेशात उन्हाळ्याच्या सुरुवातीला कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. त्यानंतर पुढील पॉईंट, हिंदी महासागरावर तुलनेने अधिक दाबाची हवा असल्यामुळे हिंदी महासागरातील जास्त दाबाच्या पट्ट्याकडून भारताच्या मुख्य भूमीकडे नैऋत्य दिशेकडून वारे वाहू लागतात. त्यानंतर पुढील पॉईंट आहे, नैऋत्य मोसमी वारे बाष्पयुक्त असतात व या वाऱ्यामुळे भारतात पाऊस पडतो. त्यानंतर पुढील पॉईंट आहे, हिमालयामुळे उत्तरेकडून येणारे अतिथंड वारे अडवले जातात. त्यामुळे भारतातील उत्तरेकडील भागाचा अतिथंड वाऱ्यांपासून बचाव होतो. त्यानंतर पुढील पॉईंट आहे, भारताच्या मुख्य भूमीवरून वाहणारे नैऋत्य मोसमी वारेही हिमालयाच्या शिवालिक व हिमाचल रांगेद्वारे अडवले जातात. त्यानंतर पुढील पॉईंट आहे, नैऋत्य दिशेकडून वाहणारे वारे शिवालिक व हिमाचल रांगांच्या ठिकाणी दिशा बदलतात व तेथून हे वारे परत हिंदी महासागराकडे ईशान्य दिशेकडून मागे फिरतात. त्यानंतर पुढचा पॉईंट, ईशान्य दिशेकडून वाहणाऱ्या या ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळे भारताच्या द्विकल्पीय भागात पुन्हा मान्सून परतीचा पाऊस पडतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, ब्राझीलच्या हवामानावर परिणाम करणारे घटक लिहा. तर त्याचं उत्तर आहे, ब्राझीलच्या हवामानावर विषुववृत्तीय सानिध्य, ब्राझीलची उच्चभूमी, अजस्त्र कडा इत्यादी घटक परिणाम करतात. त्यानंतर पुढील पॉईंट आहे, विषुववृत्ताच्या सानिध्यामुळे ब्राझीलच्या उत्तरेकडील भागात तुलनेने अधिक तापमान आढळते. याउलट ब्राझीलच्या दक्षिणेकडील भागात तुलनेने कमी तापमान आढळते. त्यानंतर पुढील पॉईंट आहे, ब्राझीलमधील उत्तरेकडील ॲमेझॉनच्या खोऱ्यात सरासरी तापमान सुमारे 25 अंश ते 28 अंश सेल्सिअस आढळते. या भागात उष्ण, दमट व रोगट स्वरूपाचे हवामान आढळते. त्यानंतर पुढील पॉईंट आहे, ब्राझीलमधील ॲमेझॉनच्या खोऱ्यात सुमारे वार्षिक सरासरी 2000 मिलीमीटर तर पूर्व किनारपट्टीवर वार्षिक सरासरी 1000 ते 1200 मिलीमीटर पर्जन्य पडते. त्यानंतर पुढील पॉईंट आहे, ब्राझीलच्या उच्चभूमीच्या भागात तुलनेने कमी तापमान आढळते. उच्चभूमीच्या भागात पर्जन्याचे प्रमाणही मध्यम स्वरूपाचे असते. अटलांटिक महासागरावरून आग्नेय व ईशान्य दिशेने येणारे व्यापारी वारे अजस्त्र कड्यामुळे अडवले जातात. पुढचा पॉईंट, ब्राझील उच्चभूमीच्या पलीकडे या वाऱ्यांचा प्रभाव कमी पडतो. त्यानंतर 8 नंबरचा शेवटचा पॉईंट लिहायचा आहे, ब्राझीलच्या ईशान्य भागात अत्यल्प पाऊस पडतो व तेथे तापमान तुलनेने अधिक असते. हा प्रदेश पर्जन्य छायेचा प्रदेश किंवा आवर्षण चतुष्कोन म्हणून ओळखला जातो. तर याच प्रश्नाचं आपल्याला दुसऱ्या प्रकारे एक उत्तर लिहिता येते. तर ते उत्तर काय आहे आपण पाहू. त्यामध्ये पहिला पॉईंट आहे अक्षवृत्तीय विस्तार. ब्राझीलच्या हवामानात विविधता आढळून येते. याचे मुख्य कारण म्हणजे ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार जास्त आहे. ब्राझीलच्या दक्षिणेस उत्तरेच्या तुलनेत कमी तापमान असते. तसेच काही वेळा आकस्मिक परिस्थितीत दक्षिण ध्रुवीय वाऱ्यांमुळे या भागात बर्फवृष्टी देखील होते. त्यानंतर पुढील पॉईंट आहे विषुववृत्त. ब्राझीलचा उत्तर भाग विषुववृत्तीय प्रदेशात मोडतो. येथे वर्षभर सूर्यकिरणे लंबरूप पडतात, त्यामुळे वर्षभर तापमान अधिक असते. तसेच तेथे वर्षभर अभिसरण प्रकारचा पाऊस पडतो, त्यामुळे या भागातील हवामान उष्ण दमट असते. त्यानंतर पुढील पॉईंट आहे अजस्त्र कडा.
ब्राझीलमध्ये आग्नेय तसेच ईशान्य दिशेकडून येणाऱ्या पूर्वीय वाऱ्यांपासून पाऊस मिळतो. अजस्त्र कड्यामुळे किनारी भागात प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. ईशान्येस या वाऱ्याचा प्रभाव कमी झाल्याने तेथे पर्जन्य छायेचा प्रदेश दिसून येतो. त्यानंतर चौथा पॉईंट आहे, व्यापारी वाऱ्यांचा एकत्रीकरणाचा क्षीण पट्टा. विषुववृत्तीय प्रदेशात वाऱ्यांचे ऊर्ध्व दिशेने वहन होते. तसेच या भागात व्यापारी वाऱ्यांचा एकत्रीकरणाचा पट्टा क्षीण असल्याने वारे फार क्वचित होतात. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, उच्चभूमी व सागरी किनारा. उच्चभूमीच्या प्रदेशात हवामान थंड आहे आणि पूर्वेस अटलांटिक महासागर असल्याने किनारपट्टीच्या प्रदेशात हवामान सौम्य व आर्द्र आहे. अशा रीतीने ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार व याबरोबरच प्राकृतिक रचना हे घटक हवामानावर परिणाम करताना दिसतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, भारत आणि ब्राझील या देशांतील हवामानाची तुलना करा. तर या भारत आणि ब्राझील या दोन्ही देशाची तुलना करून आपल्याला उत्तर लिहायचं आहे. तर त्याचं उत्तर आपल्याला पहिल्यांदा एक पॉईंट टाकून लिहायचं, भारत आणि ब्राझील या देशामधील हवामानातील फरक पुढील प्रमाणे आहे. त्यामध्ये पहिल्या पॉईंटमध्ये आपल्याला लिहायचं आहे, भारतात मान्सून प्रकारचे हवामान आढळते. या उलट ब्राझील देशात उष्णकटिबंधीय स्वरूपाचे हवामान आढळते. त्यानंतर पुढे लिहायचं आहे, सर्वसाधारणपणे भारताच्या दक्षिण भागात तुलनेने जास्त तापमान व उत्तर भागात तुलनेने कमी तापमान आढळते. या उलट ब्राझील देशाच्या उत्तर भागात तुलनेने जास्त तापमान व दक्षिण भागात तुलनेने कमी तापमान आढळते. त्यानंतर पुढील पॉईंट, सर्वसाधारणपणे भारताच्या दक्षिण भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने अधिक व उत्तर भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने कमी असते. या उलट ब्राझीलच्या उत्तर भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने अधिक व दक्षिण भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने कमी असते. त्यानंतर शेवटचा पॉईंट, सर्वसाधारणपणे भारताच्या किनारपट्टीच्या प्रदेशात उष्ण व दमट हवामान आढळते. या उलट ब्राझीलच्या पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात तुलनेने सौम्य व समशीतोष्ण हवामान आढळते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पाचवा, इंटरनेटच्या मदतीने ब्राझिलिया व भोपाळ या खंडीय स्थान असलेल्या ठिकाणांच्या वार्षिक सरासरी तापमानाची माहिती मिळवा व ती आलेखाद्वारे स्पष्ट करा. तर मित्रांनो, आपल्याला या प्रश्नामध्ये इंटरनेटच्या मदतीने ब्राझिलिया व भोपाळ या खंडीय स्थान असलेल्या ठिकाणांची वार्षिक सरासरी ही इंटरनेटच्या सहाय्याने मिळवायची आहे. त्यामध्ये आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी ते डिसेंबरपर्यंत ब्राझिलिया आणि भोपाळ या ठिकाणामध्ये वार्षिक तापमान दरवर्षी कोणत्या महिन्यामध्ये किती तापमान असते ते आपल्याला लिहायचं आहे. त्यामध्ये एक आपण उदाहरण पाहू. ब्राझिलियामध्ये जानेवारीमध्ये तापमान 28 अंश ते 18 अंशापर्यंत तापमान असते आणि भोपाळमध्ये जानेवारी महिन्यामध्ये 25 अंश ते 11 अंशापर्यंत तापमान असते. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक महिन्याचं तापमान हे भोपाळ आणि ब्राझीलची राजधानी ब्राझिलिया या दोन ठिकाणचं काढायचं आहे. ते मी काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता किंवा त्याचे स्क्रीनशॉट मारू शकता. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या आपण सर्व स्वाध्याय पाहत आहोत आणि हे स्वाध्याय तुम्हाला PDF स्वरूपामध्ये जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही सर्व स्वाध्याय हे PDF स्वरूपामध्ये घेऊ शकता आणि त्याचं वाचन करू शकता. तसेच आपण सर्व 10वीचे पाठांचे स्वाध्याय घेणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.